विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचता येत नाही आणि वाचली तर समजत नाही आणि समजलं तर लिहिता येत नाही, तरीही 12वी बोर्डाच्या परीक्षेत आपल्याला इंग्रजी विषयात पास व्हायचे. अगदी बरोबर ना? काळजी करू नका, तुम्ही अतिशय योग्य अशा व्हिडिओमध्ये आलेला आहात. इंग्रजी विषयात लिहिता येत नाही, वाचता येत नाही, समजत नाही, तरीही आपल्याला मार्क कसे मिळवता येत शकतात याविषयीचं मार्गदर्शन आपण ह्या व्हिडिओमध्ये करत आहोत. आपल्या जवळच्या बुद्धिमत्तेचा वापर करून इंग्रजीतले प्रश्न कसे सोडवायचे. माझ्यासारखा व्यक्ती तुमचं इंग्रजीचं पुस्तक वाचलेलं नसतानाही सगळी प्रश्नपत्रिका सोडू शकतो, फक्त बुद्धीचा वापर करून. हेच टेक्निक मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओमधली टेक्निक समजली की ते आपल्या मित्रांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या गोष्टी कळतील आणि त्यांनाही बोर्ड परीक्षेत इंग्रजीत पास व्हायला मदत होईल. यापूर्वी इंग्रजी विषयात पास होण्यासाठी 7 मार्क मिळवले तरीही पास होता येतं यावरती आपण व्हिडिओ बनवला होता. सेकंड व्हिडिओ बनवला, त्याच्यात 12 मार्कात पास कसं व्हायचं याविषयीचं मार्गदर्शन केलं आणि नंतर हे मार्क कसे मिळवायचे याच्या संदर्भातल्या टेक्निक द्यायला सुरुवात केली, ज्यामध्ये आज आपण नेक्स्ट पार्टकडे जाणार आहोत. परंतु पहिला व्हिडिओ बनवला ट्रू ऑर फॉल्सची वाक्य कशी सोडवायची. ऑलरेडी हे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, तुम्ही पाहिले नसतील तर प्रथम ते व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काय करायचं आहे हे पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं, म्हणून ते पाहून या, म्हणजे तुम्हाला इथं मी काय सांगतोय ते समजेल आणि आपला जास्त वेळ जाणार नाही. आज आपण दुसरा व्हिडिओ याच्यावरती बनवत आहोत, ज्याच्यामध्ये अरेंज the sentence असा एक प्रश्न असतो, त्याचे 2 मार्क तुम्हाला बुद्धीचा वापर करून मिळवता येतात. अभ्यास करून नाही, बुद्धीचा वापर करून. ते कसं करायचं हे मी सांगतोय. ट्रू ऑर फॉल्सचे 2 ते 4 प्रश्न असतात, आपल्याला तिथं कमीत कमी 2 मार्क मिळवता येऊ शकतात आणि अरेंज the सेंटेन्सचे 2 मार्क आहेत, 2च्या 2 मिळवता येऊ शकतात. पण मी म्हणतोय की त्याच्यातलंही आपलं काही वाक्य एखाद दोन चुकली तर एक तरी मार्क त्याच्यात मिळवता यायला हवा, फक्त बुद्धीचा वापर करून. तुम्ही जर खरंच अभ्यास केला असेल तर तुम्ही पैकीच्या पैकीही त्याचे मार्क मिळवू शकाल. कसे मिळवायचे ना हे आपण शिकतोय. तर चला अरेंज the sentence पाहूयात.
मित्रांनो, हा मी घेतलेला प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत आलेला. आता आपल्याकडं ज्या ॲक्टिव्हिटी आहेत ना, त्याच्यातले A1 activity फार सोपे असतात आणि तिथं तुम्हाला बुद्धीचा वापर करून मार्क मिळवता येतात. ही A1 activity जी आहे त्याच्यात काय सांगितलेलं होतं? Rearrange the following incidents. म्हणजे इथं काही प्रसंग दिलेले आहेत. किती आहेत ते? A B C D, 4 प्रसंग आहे, इन्सिडन्स आहे. ते रिअरेंज करायचे, कारण इथं देताना आपल्याला ते एका क्रमाने दिलेले नाही, जसं घटना घडत गेली तसे दिलेले नाही आहेत. आपल्याला त्या घटनेच्या क्रमाने त्याला अरेंज करायला सांगितलेलं आहे, असा प्रश्न आहे. मग हे कसं करायचं? मुळात याच्यासाठी आपल्याला उतारा असतो किंवा मग कविता असते. उतार्यातलंही अरेंज करायला सांगितलं तरी आपण करू शकतो आणि कवितेच्या बाबतीतलंही सांगितलं तरी करू शकतो. याच्यासाठी आता मला याच्यातलं काहीच नाही समजलं तरी मला क्रम देता येऊ शकतो का बुद्धीचा वापर करून? ते करू शकतो आपण. कसं करायचं? प्रश्नातला ए हा जो पहिला इन्सिडन्स दिलेला आहे ना, सर राल्फ the rover, हे जे मी वाचतोय ते तुम्हाला वाचता नाही आलं तरी दिसतं ना डोळ्याने, ते सगळं वाक्यातले शब्द वरती कुठं आहेत त्याला पहिली पेन्सिलने अंडरलाईन करायची. इथं दिसतंय पहा, जे पहिल्या वाक्यात आहे ते मला इथं दिसले, मी त्याला अंडरलाईन करून घेतले. दुसरं वाक्य कोणतं आहे त्याच्यातले शब्द पहा वरती कुठं दिसत आहेत त्याला अंडरलाईन करा. हे दुसरं वाक्य मला इथं दिसलं. यानंतर तिसरं सी हे वाक्य आणि त्याच्यात संदर्भातली माहिती कुठं दिसते, या ठिकाणी दिसते. ओके, त्यालाही अंडरलाईन करून घेतली. चौथं वाक्यातले जसेच्या तसे शब्द दिसत नाही आहेत, जसेच्या तसे दिसत नाहीत, कारण ते आपल्याला चुकवण्यासाठी समानार्थी शब्द टाकून वाक्य देतील, म्हणजे तुमची चूक व्हायला पाहिजे म्हणून. पण त्याच्यातल्याही संपूर्ण शब्दांना समानार्थी वापरले जात नाहीत. एक दोन शब्द तरी तुम्हाला ते वरती सापडतील. मेन शब्द, नावं व्यक्तींचे आहेत, राल्फ the rover हे नाव कुठेही येऊ शकतं, नावाचं काही नाही. उरलेला डाटा महत्त्वाचा आहे ना, तो वरती कुठं दिसतोय का? हां, ह्या ठिकाणी दिसतोय, here no sound. आणि याच्यासाठीच हे समानार्थी वाक्य खाली हर्ट One dreadful sound. आता हे तुम्हाला नाही कळणार, पण याच्यातले काही शब्द तर वरती मॅच झालेत, आपण त्याला अंडरलाईन करून घेतले. आता याचा अर्थ काय, हे चारही प्रसंग आपल्याला वरती सापडले. मग आता काही नाही करायचं, फक्त आपल्या बुद्धीचा वापर करायचा. जशी घटना घडली तशी कविता लिहिली गेली असेल, एक एक घटना घडत घडत कविता खाली खाली आलेली असेल ना. म्हणजे याचा अर्थ काय, हे एक नंबरला जिथं आपण खून केलेली दिसते तो प्रसंग एक नंबरला घडला असेल, त्यानंतर हा 2 नंबरचा घडला असेल, त्यानंतर हा 3 नंबरला घडला असेल आणि हा 4 नंबरला. कारण कविता लिहित आपण असं चालू ना, घटना घडत गेली त्या पद्धतीने. तर आपण सुरुवातीला काय केलं, फक्त अंडरलाईन करून घेतल्या आणि मग अंडरलाईन करून झाल्यावरती आहे तशा वाक्य जिथं जिथं आहे त्याला क्रम देत या खाली खाली. आता हाच घटनेचा क्रम अरेंज करून झाला आपला. ह्या क्रमाने आता ते वाक्य लिहिली तुम्ही की तुमचं अरेंजमेंट झाली. पहा, मी काहीच नाही त्याचा अर्थ नाही लावले, काहीच नाही, फक्त घटना वरती शोधल्या, त्याला क्रम दिला आणि तो तसाच लिहिणार आहे. बरोबर आले तर मला मार्क मिळतील, नाही आले तर चुकणारच होतं, आपल्याला येतच नव्हतं. पण न येणारा प्रश्नही कसा सोडवता आला, अभ्यास न करता, फक्त बुद्धीचा वापर करून. तर इंग्रजीत आपल्याला ह्या अशा गोष्टी खूप करता येतात आणि त्याच्या आधारे इंग्रजीत पासही होता येईल, पण आपण बुद्धीचा वापर करून पेपर सोडवावा. ब्लाइंडने फक्त अंधाधुन गोलियां नहीं मारने के इधर उधर, लग गई तो लग गई, नहीं तो सब इधर उधर चली जाएगी. इसलिए आंखें बंद करके गोलियां मत चलाओ, आंखें खुली रखो, ट्राई तो करो मारने की, लग गई तो लग गई. असायचे ना. तुम्ही जर ट्रायच नाही केला, तुम्ही प्रयत्नच नाही केला, फक्त आहे तसं काहीही लिहायला लागले तर मग नाही ना पास होणार. म्हणूनच आपल्याला हे व्यवस्थित समजून घेऊन ट्राय करा, बुद्धीचा वापर करा, तरी प्रश्न बरोबर येतात. कसं वाटलं मित्रांनो व्हिडिओ? या व्हिडिओमधून खरंच तुम्हाला फायदा होईल असं वाटतंय का? कमेंटमध्ये जरूर लिहा. या स्वरूपातले जे काही आत्तापर्यंत आलेले प्रश्न आहेत ना, ते आपण व्यवस्थित तयार केलेले आहेत आणि तिथं हे क्रम कसे द्यायचे हे सगळी उत्तरं दिलेली आहेत. त्याची PDF जेव्हा आपली रेडी होईल तेव्हा मी तुम्हाला ती सेंड करेन. पण त्यासाठी कमेंटमध्ये सेंड PDF असा मेसेज टाईप करून ठेवा. जेव्हा ती PDF माझी तयार होईल तेव्हा मी तुम्हाला मॅसेज करेल आणि तुमच्या नंबरवरती ती सेंड केली जाईल. कमेंटमध्ये करायला विसरू नका. आणि दुसरं काम, आपल्या मित्रांना, मित्रांच्या ग्रुपवरती हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.